बघूया शंभर टक्के बातम्या. पुण्यातील कल्याणीनगर अपघात प्रकरणातील अल्पवयीन आरोपीचे वडील विशाल अग्रवालला मंगळवारी अटक केल्यानंतर पुण्यातील कोर्टासमोर हजर करण्यात आलं. विशाल अग्रवालला सात दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी सरकारी वकिलांनी केली, मात्र कोर्टानं त्याला तीन दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे. बिल्डर vishal agarwal यांच्यासह ब्लॅक पबचे कर्मचारी नितेश शिवानी आणि जयेश बोनकर यांना आज पुण्यातल्या सत्र न्यायालयासमोर हजर करण्यात आलं. ब्लॅक पबचे कर्मचारी नितेश शिवानी आणि जयेश बोनकर यांनी कोणत्या मेंबरशिपनं अल्पवयीन तरुणाला तिथं प्रवेश दिला? vishal agarwal यांना विना नंबर प्लेट गाडी का चालवायला दिली? वडिलांनी मुलाला पबमध्ये जाण्याची संमती का दिली? गुन्हा दाखल केल्यानंतर vishal agarwal हे फरार का झाले? संभाजीनगरमध्ये त्यांच्याकडे एक साधा मोबाईल मिळून आला, बाकीचे त्यांचे मोबाईल कुठे आहेत? या सगळ्या बाबींचा तपास करण्यासाठी सरकारी वकिलांनी सात दिवसांची पोलीस कोठडी मागितली. सरकारी वकिलांच्या युक्तिवादानंतर कोर्टानं आरोपींना तीन दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे.
त्यांनी इतके दिवस कार विकत घेऊनही रजिस्ट्रेशन का केलं नाही, हा एक मुद्दा आहे. आणि दुसरा मुद्दा आहे की त्यांनी मुलाकडे लक्ष का दिलं नाही.
लेकाच्या प्रतापामुळे बाप असलेल्या vishal agarwal यांच्या अडचणी वाढल्यात. बिल्डर विशाल अग्रवालच्या अल्पवयीन मुलानं केलेल्या कृत्यानं सर्वसामान्यांमध्ये संतापाची भावना आहे. याचा प्रत्यय पुण्यात आला. कोर्टात नेत असताना वंदे मातरम संघटनेच्या कार्यकर्त्यांनी विशाल अग्रवालवर शाईफेक केली. कल्याणीनगर अपघात प्रकरणी अटक करण्यात आलेले अल्पवयीन आरोपीचे वडील vishal agarwal यांची पोलीस आयुक्तालयात पुन्हा चौकशी करण्यात आली. या चौकशीनंतर vishal agarwal यांना न्यायालयात हजर करण्यात आलं. दरम्यान न्यायालयात नेत असताना vishal agarwal यांच्यावर शाईफेक झाल्याची घटना घडली आहे. वंदे मातरम संघटनेकडून ही शाईफेक करण्यात आली. अग्रवालला धडा शिकवण्यासाठी ही शाईफेक केल्याची माहिती वंदे मातरम संघटनेच्या कार्यकर्त्यांनी दिली. विशाल अग्रवालच्या मुलानं दोन निष्पाप जीव घेतले, त्यांच्यावर कठोर कारवाई करा अशी मागणी वंदे मातरम संघटनेनं केली आहे.
जो मुलगा जबाबदार आहे तो जबाबदार शंभर टक्केच आहे, पण त्याचा बाप हा डबल जबाबदार आहे. त्याच्या बापाने जर त्याला गाडी नसती दिली तर दोन तरुणांचं निधन ह्यात झालं नसतं.
शाईफेकीच्या घटनेनंतर पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतलं. या घटनेच्या नंतर कोर्ट परिसरातली सुरक्षा व्यवस्था कडक करण्यात आली. पुण्याच्या कल्याणीनगर परिसरात एका अल्पवयीन धनिक पुत्रानं आपल्या पोर्शे कारनं दोघांना चिरडल्याची घटना देशभरात चर्चेचा विषय ठरली आहे. दररोज या प्रकरणात नवनवी माहिती समोर येते आहे. त्यातच आता अग्रवाल कुटुंबियांचं अंडरवर्ल्ड कनेक्शन सुद्धा समोर आलंय. अल्पवयीन आरोपीचे आजोबा सुरेंद्र कुमार अग्रवाल यांचे अंडरवर्ल्डशी लागेबांधे असल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणी शिंदेंच्या शिवसेनेचे पुणे जिल्हा सहसंपर्क प्रमुख अजय भोसले यांनी अनेक गंभीर आरोप केलेत. संपत्तीच्या वादातून दोन हजार नऊ मध्ये सुरेंद्र कुमार अग्रवाल यांनी मला ठार मारण्याची सुपारी दिली. त्यासाठी सुरेंद्र कुमार अग्रवाल बँकॉकला जाऊन छोटा राजनला भेटले. या सगळ्याचे पुरावे असूनही सुरेंद्र कुमार अग्रवाल यांना अजून अटक होऊ शकलेली नाही.
या प्रकरणात मोक्का लावणं अपेक्षित असताना पोलिसांकडून I P सीची कलम लावून गुन्हा दाखल करण्यात आला असा दावा भोसलेंनी केला. त्यांच्यावर राजकीय वरदहस्त असून आर्थिक व्यवहार जोरात आहेत, त्यामुळे ते जातील तिकडे कायदा विकत घेतात असा आरोप भोसलेंनी केला.
सुरेंद्र कुमार अगरवाल हा त्याचा एक मित्र आहे संभाजीनगरचा, त्याचं नाव मला माहित नाही आता, त्याच्या थ्रू तो बँकॉकला छोटा राजनला भेटायला गेला आणि छोटा राजनला भेटून तिथं त्यांनी ती सुपारी दिली की अजय भोसले माझ्या भावाला सगळी मदत करतोय, त्याला तुम्ही त्याचं तुम्ही काम करा म्हणून.
आता हिट अँड रन प्रकरणामुळे पुन्हा दीड दशकापूर्वीच्या गोळीबाराची घटना चर्चेत आली आहे. पुण्यात कल्याणीनगर इथं बड्या बिल्डर पुत्रानं मद्यधुंद अवस्थेत पोर्शे कारनं धडक दिल्यानं तरुण आणि तरुणीचा मृत्यू झाला. या प्रकरणी अल्पवयीन कार चालक मुलगा, त्याचे वडील याच्यासह सात जणांना अटक झाली. या घटनेनंतर अवैध पब आणि बारचा मुद्दा ऐरणीवर आला. अल्पवयीन मुलाला दारू दिल्याप्रकरणी कॉझी आणि ब्लॅक पबवर कारवाई करण्यात आली. या पबच्या मॅनेजर आणि मालकाला अटक करण्यात आली आहे. ही कारवाई ताजी असताना पुणे महापालिका ॲक्शन मोडवर आली आहे. कॉझी बार नंतर पुण्यातील आणखी दोन अवैध पबवर पुणे महापालिकेनं कारवाई केली. पुण्यातील कोरेगाव परिसरातील दोन पबवर पालिकेनं कारवाईचा बडगा उगारला. वॉटर्स आणि ओरिला या दोन्ही पबवर पुणे पालिकेनं धडक कारवाई केली. नियम न पाळल्यानं पालिकेनं बार आणि पबवर कारवाईचा बडगा उगारल्याचं दिसतंय. तर शहरातील इतर सर्व पब आणि बारला देखील पुणे महापालिका नोटीस पाठवणार आहे. वॉटर्स आणि ओरिला हे दोन पब पुण्यातले नामांकित पब आहेत. या पबमध्ये वीकेंडला तरुणांची मोठी गर्दी असते. रात्री बराच वेळ हे पब सुरू असतात. मागील अनेक महिन्यांपासून हे अनधिकृत पब पुण्यात होते. यापूर्वी या पबवर कारवाई का करण्यात आली नाही, आता पालिका ॲक्टिव्ह मोडवर का आली, असा सवाल या पबच्या कारवाईनंतर विचारला जातोय. पुण्याच्या कल्याणीनगर अपघात प्रकरणात येरवडा पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या कारचालक अल्पवयीन युवकाला बाल न्याय हक्क मंडळानं रविवारी जामीन दिला. या अल्पवयीन आरोपीला तीस तीनशे शब्दांचा अपघातावर निबंध लिहिण्याचा आणि पंधरा दिवस वाहतूक नियमन करावं अशा अटी शर्थींसह जामीन देण्यात आला. मात्र यावरून आता पुणे पोलीस आणि राज्य सरकारवर टीका होऊ लागली आहे. न्यायालयाच्या अटी शर्थींवर सोशल मीडियातून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. पुणे पोलिसांच्या चौकशीवर विरोधी पक्षाकडून संशय व्यक्त केला जात असताना काँग्रेसचे नेते राहुल गांधींनी एक्सवर पोस्ट करून नाराजी व्यक्त केली आहे. ही न्यायाची लढाई असल्याचं सांगत गरीब आणि श्रीमंतांना सारखा न्याय मिळायला हवा, त्यासाठी आपली लढाई सुरू असल्याचं त्यांनी म्हटलं. यावेळी त्यांनी पंतप्रधान मोदींवर निशाणा साधला. राहुल गांधींच्या या टीकेनंतर उपमुख्यमंत्री फडणवीसांनी उत्तर दिलंय.
सवाल न्याय का है. अमीरों को, गरीबों को, दोनों को न्याय मिलना चाहिए. न्याय सबके लिए एक जैसा होना चाहिए.
अशा घटनेचं राजनीतीकरण करणं हे राहुल गांधींसारख्या व्यक्तीला शोभत नाही.
पुण्यातील अपघात प्रकरणावरून आता राजकीय आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत असल्याचं पाहायला मिळतंय.
पुण्यातील रॅश ड्रायव्हिंग आणि अपघाताच्या घटनेनंतर पोलिसांकडून कारवाईत दिरंगाई आणि कुचराई झाल्याचा आरोप होतोय. पोलिसांच्या या कार्यपद्धतीनं जनतेत प्रचंड रोष निर्माण झालाय. पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी स्पष्टीकरण दिल्यानंतर सुद्धा पुणेकरांसह जनतेचा संताप कायम आहे. पुण्यातील या घटनेच्या पार्श्वभूमीवर राज्याचं राजकारण तापलंय. पुण्याचे पोलीस आयुक्त विरोधकांच्या रडारवर आले असून त्यांनी आयुक्तांच्या बडतर्फीची मागणी केली आहे. दुसरीकडे या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी थेट देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधलाय. देवेंद्रजी, काही दिवसांपूर्वी तुम्ही म्हणाला होतात, गाडीखाली कुत्रा आला की विरोधक राजीनामा मागतील. आज गरिबांच्या घरची दोन लेकरं धनदांडग्यांच्या गाडीखाली चिरडली आणि तुमच्या व्यवस्थेनं हे दोन जीव घेणाऱ्या हैवानाला पिझ्झा बर्गर खाऊ घातले, दहा तासात जामीन करून दिला, तो पण रविवारी. देवेंद्रजी, आता तुम्हीच सांगा, आम्ही गृहमंत्र्यांचा राजीनामा का नाही मागायचा, असा थेट सवाल देशमुखांनी केला. त्यावरून सत्ताधाऱ्यांनी देशमुखांवर पलटवार केलाय.
मुळामध्ये त्यांना प्रश्न विचारण्याचा नैतिक अधिकार तरी काय? आपण आपल्या काळात काय दिवे लावले? शंभर शंभर कोटीची वसुली कोण करत होतं?
पुणे पोलीस आयुक्तांसह गृहमंत्री फडणवीसही विरोधकांच्या रडारवर आल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे राजकारण तापण्याची चिन्ह आहेत. पुण्याच्या कल्याणीनगर परिसरातील भीषण अपघातात दोन निष्पाप जीव गेले. या दुर्घटनेमध्ये पुणे शहर हादरून गेलं. पुण्यातील बिल्डर विशाल अग्रवालच्या अल्पवयीन मुलानं तो प्रताप केला. या प्रकरणावरून आमदार प्राजक्त तनपुरेंच्या पत्नी सोनाली तनपुरेंनी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली. आमदार तनपुरेंची पत्नी सोनाली तनपुरे यांनी सोशल मीडियावर शेअर केलेल्या पोस्टमध्ये काही वर्षांपूर्वी घडलेला प्रसंग सांगितला. पुणे अपघात प्रकरणातील मुलगा माझ्या मुलासोबत एका वर्गात शिकत होता. त्यापैकी काही मुलांकडून माझ्या मुलाला खूप त्रास सुरू होता. या मुलांची तक्रार मी त्याच्या पालकांकडे केली, मात्र योग्य प्रतिसाद मिळाला नाही. शेवटी या मुलांच्या त्रासाला कंटाळून आम्हाला आमच्या मुलाची शाळा बदलावी लागली. त्या घटनांचा वाईट परिणाम आजही त्याच्या मनावर आहे. वाईट प्रवृत्ती असणाऱ्या मुलांची वेळीच दखल घेतली गेली असती तर असा भयंकर गुन्हा कदाचित घडला नसता, अशी पोस्ट सोनम तनपुरे यांनी केली आहे. त्या दिवशी झालेल्या अपघातात सुशिक्षित तरुण तरुणींचा बळी गेला, त्यांची कुटुंब उद्ध्वस्त झाली. या कुटुंबांना न्याय मिळायला हवा अशी मागणी सोनाली तनपुरे यांनी पोस्टमधून केली आहे. महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीचे सगळे टप्पे पूर्ण होताच मतभेद खदखद बाहेर येऊ लागली आहे. लोकसभा निवडणुकांनंतर शिंदेंच्या शिवसेनेतील अंतर्गत मतभेद चव्हाट्यावर आले. शिवसेना उपनेते शिशिर शिंदे खासदार गजानन कीर्तीकर यांच्या विरोधात अतिशय आक्रमक झालेत. शिशिर शिंदेंनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना पत्र लिहिलंय. गजानन कीर्तीकरांनी पक्षविरोधी वक्तव्य केल्याप्रकरणी त्वरित शिवसेनेतून हकालपट्टी करावी अशी मागणी शिशिर शिंदेंनी पत्रातून केली आहे. मातोश्रीचे लाचारश्री होणाऱ्यांना पक्षातून बाहेरचा रस्ता दाखवावा. अमोल कीर्तीकर हे गजानन कीर्तीकरांच्या कार्यालयातून कारभार करत होते.
कीर्तिकरांचा खासदार निधी सुद्धा त्यांच्या मुलानं वापरला. अमोल कीर्तिकरांनी स्वतःचा प्रचार विकास कामांसाठी निधी वापरला. गजानन कीर्तिकरांचा पक्षाला शून्य लाभ झाला. कीर्तिकरांना मातोश्रीवर लोटांगणाची घाई झाली आहे. कीर्तिकरांचे उद्योग पक्षाला बदनाम करतायत. कीर्तिकरांची हकालपट्टी करून निरोपाचा नारळ द्यावा असं शिशिर शिंदेंनी पत्रातून नमूद केलंय. शिंदेंच्या या पत्रानं शिवसेनेतली अंतर्गत खदखद चव्हाट्यावर आल्याची चर्चा रंगली आहे. खासदार गजानन कीर्तिकरांची हकालपट्टी करा अशी मागणी शिवसेनेचे शिंदे गटाचे उपनेते शिशिर शिंदेंनी केली. पक्षविरोधी कारवाई केल्याबद्दल पक्षातून हकालपट्टी करण्याची मागणी शिशिर शिंदेंनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडे केली. शिशिर शिंदेंच्या या पत्रानं शिंदेंच्या शिवसेनेतील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आल्याची चर्चा रंगली आहे. शिशिर शिंदेंनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना लिहिलेल्या पत्रानंतर खासदार गजानन कीर्तिकरांची प्रतिक्रिया समोर आली आहे.
माझं किंवा पत्नीचं जे आहे ना, त्याच्याबद्दल गैरसमज निर्माण केला गेलेला.
मुलगा लोकसभेच्या रिंगणात असतानाही आपण आपल्या पक्षानं दिलेल्या उमेदवाराचं म्हणजे रवींद्र वायकरांचं काम केल्याचा दावा कीर्तिकरांनी केलाय.
कार्यालयाचं उद्घाटन झालं, नॉमिनेशन फाईल झालं, सर्व पक्षीय साडेतीन चार हजार लोकांचा मेळावा झाला, सगळ्यांना मी उपस्थित होतो.
शिशिर शिंदेंनी लिहिलेल्या पत्रावरही कीर्तिकरांनी भाष्य केलंय.
जुना सहकारी माझा, एक ध्येयवादी असा शिवसैनिक, कळलं की नाही, कुठलाही छुपा अजेंडा घेऊन तो इथे आलेला नाही.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसोबत राहणार असल्याचं कीर्तिकरांनी स्पष्ट केलंय.
शिवसेना आणखीन बळकट कशी होईल, संघटनात्मक ताकदवान कशी होईल, त्यांना माझं उर्वरित आयुष्य जे आहे तोपर्यंत मी साथ देणार आहे.
गजानन कीर्तिकरांच्या स्पष्टीकरणानंतर शिंदेंच्या शिवसेनेतले आरोप प्रत्यारोप थांबणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. शिंदेंच्या शिवसेनेचे खासदार गजानन कीर्तिकर सध्या चर्चेत आलेत. गजानन कीर्तिकर आणि त्यांच्या पत्नीनं केलेल्या वक्तव्यांमुळे वाद निर्माण झाला. त्यामुळे गजानन कीर्तिकर यांच्यावर शिवसेना कारवाई करण्याची शक्यता आहे. शिशिर शिंदेंनी लिहिलेल्या पत्रानं शिंदेंच्या शिवसेनेतली खदखद ही चव्हाट्यावर आली आहे. यावर गजानन कीर्तिकरांनी स्पष्टीकरण दिलं असलं तरी त्यांचे पुत्र अमोल कीर्तिकर यांनी मात्र शिशिर शिंदेंवर पलटवार केलाय.
कधी कधी काय मिळवण्याकरता हे बोलायला लागतं ना, कदाचित राज्यपाल नियुक्त आमदारकी असेल किंवा आता येणारी जी काय विधान परिषद आहे ह्याची कुठली ती पदवीधरची, ती मिळवण्याकरता कदाचित बोलत असतील.
अमोल कीर्तिकरांनी गजानन कीर्तिकरांचा खासदार निधी वापरल्याचा आरोप शिशिर शिंदेंनी केला. त्यावर अमोल कीर्तिकरांनी उत्तर दिलंय.
गेल्या नऊ वर्षामध्ये जे काम आम्ही केलेलं आहे त्याचा क्रेडिट शंभर टक्के आम्हाला मिळालेलं आहे आणि एक वर्ष जे ते शिंदेकडे गेलेले आहेत त्याच्यानंतरचं काम त्यांनी घ्यावं ना.
पक्ष वेगळे असले तरी कुटुंब म्हणून एक असल्याचं अमोल कीर्तिकरांनी म्हटलं.
कुटुंब कलह ह्याच्यामध्ये पहिलाही नव्हता, आताही नाही आणि भविष्यातही होणार नाही.
निवडणुकीत विजय झाल्यास वडिलांना आनंद होईल असंही अमोल कीर्तिकरांनी नमूद केलं.
वडील म्हणून आनंद प्रत्येकाला असतोच ना, कसा का नसावा.
त्यामुळे या आरोप प्रत्यारोपांनी कीर्तिकर कुटुंबीय राजकीय चर्चाचं केंद्रबिंदू ठरल्याचं दिसतंय.
अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात मतदान झाल्यानंतर मतपेट्या एम I D C मधील शासकीय गोडाऊनमध्ये ठेवण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी लावण्यात आलेल्या सीसीटीव्हीच्या बाहेर छेडछाड केल्याचा आरोप निलेश लंकेंच्या कार्यकर्त्याने केला. मात्र हा आरोप अपुऱ्या माहितीवर असल्याचं प्रशासनानं दावा केलाय. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ सुजय विखे पाटील आणि मविआचे निलेश लंके यांच्यात मतदान होतं. मोठी मतदानानंतर मतपेट्या ठेवलेल्या स्ट्रॉंग रूमवर नजर ठेवण्यासाठी प्रशासनानं सीसीटीव्ही कॅमेरे लावले. अशातच रात्री आठ वायरिंगच्या बोर्डपाशी काहीतरी करत असल्याचा व्हिडिओ मविआचे उमेदवार निलेश लंकेंनी ट्विट केला. व्यक्ती तिथपर्यंत गेलीच कशी असा सवाल निलेश लंकेंनी उपस्थित केलाय. तर निलेश लंकेंचे आरोप अपुऱ्या माहितीवर आधारित असल्याचं नगर दक्षिणची ही निवडणूक प्रचारातल्या आरोप प्रत्यारोपांनी गाजली. मत सिलसिला सुरू असल्याचं दिसून येत आहे. इंदापूर तालुक्यातील धक्कादायक घटनेनं राज्य हादरलंय. करमाळा तालुक्यात कळाशीकडे एक बोट प्रवाशांना घेऊन येत होती. यावेळी ही बोट भीमा नदी पात्रात बुडाली. करमाळातील कळाशी दरम्यान जलवाहतूक करणारी बोट मंगळवारी संध्याकाळी सहाच्या दरम्यान कळाशीकडे उजनीच्या जलाशयातून जात होती. अचानक वादळी वारा सुरू झाल्यानं कळाशीच्या बाजूला पोहोचत असताना भीमा नदीत बोट या बोटीत करमाळा तालुक्यातील सहा जण होते. मंगळवारी संध्याकाळी बोटीत कार्यात अडचणी आल्या. अखेर सतरा ते अठरा तासानंतर जवळपास पस्तीस फूट खोल पाण्यात ही बोट सापडली. राष्ट्रवादीच्या खासदार खासदार रणजित सिंग निंबाळकर यांनी घटनास्थळी भेट देत बचाव कार्याचा
दिसतही नव्हतं.
वाऱ्याचं प्रेशर एवढं होतं की नुसती एक बोट बोट बुडाली नाही, तर अन्य आणखीन दोन बोटी आपण प पलटी झालेल्या आहेत.
मात्र बुडा दगावल्याची भीती व्यक्त होतीये. अमरावती जिल्ह्यातील मेळघाटात माता बालमृत्यू पाचवीला पुजलेला आहे. या भागातील आदिवासींना अनेक समस्यांचा सामना पायपीट करावी लागते. अमरावती जिल्ह्यातल्या मेळघाटातल्या खडीमल इथल्या भीषण टंचाईचं हे दाहक वास्तव. घोटभर पाण्यासाठी इथं अक्षरशः संघर्ष भीषण अशी गर्दी पाणी भरण्यासाठी दिसून येते. मोठ्या संघर्ष हंडाभर पाणी इथल्या महिलांच्या नशिबी येतं.
पानी कुएं में कम है तो पानी क्या पुराएंगे.
पंधरा टँकर जे सांगितलेले आहे ते पंधरा टँकर नसून येथे फक्त दोनच टँकर.
घोटभर पाण्यासाठीचा या आदिवासी महिलांचा संघर्ष संपणार तरी कधी? कागदावरच्या योजना प्रत्यक्षात उतरणार तरी कधी? हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. राज्यात मोठ्या प्रमाणात पाण्याचं दुर्भिक्ष होऊ नये यासाठी अनेक ठिकाणी टँकर सुरू करण्यात आले. मराठवाड्यात मोठ्या संख्येनं टँकरद्वारे पाणी पुरवठा. नगरमध्ये पंधरा जूनपर्यंत बांधकामांना स्थगिती देण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी. मराठवाड्यात अनेक भागात तीव्र पाणी टंचाई जाणवतीये. अनेक विहिरींनी तळ गाठलाय, त्यामुळे नागरिकांना पाणी मिळाले. मराठवाड्यात सध्या एक हजार सातशे अठ्ठावन्न टँकरद्वारे, संभाजीनगर जिल्ह्यात सहाशे अठ्ठ्याहत्तर, जालन्यात चारशे अठ्ठ्याऐंशी, बीडमध्ये तीनशे नव्याण्णव टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातोय. धाराशिवमध्ये एकशे एकतीस, लातूरात पंचवीस.
काय करावं म्हणून समजत नाही आम्हाला. भाकरी कुडास करावं का पाणी भरावं का शेताले माणसाचे डबे करून द्यावं का काय करावं म्हणून आमचा आम्हाला मेळ लागत.
पिण्याला पाणी हा प्राधान्यक्रम आहे, त्यामुळं असा वापर होत असेल तर त्यांना पंधरा जूनपर्यंत ते काम थांबवून घेण्यासंदर्भातल्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत.
त्यामुळे लवकरात लवकर पाऊस पडावा याकडे सर्वसामान्यांचे डोळे लागले. राज्याच्या विविध भागात सध्या अवकाळी पाऊस सुरू आहे. अवकाळी पाऊस आणि गारपिटीचा फटका शेतकऱ्यांना बसतोय. अवकाळी पावसामुळे पिकांचं मोठं नुकसान झालंय. अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्याचा जोरदार तडाखा पिकांना बसलाय. वादळी वाऱ्याचा सर्वाधिक तडाखा केळीच्या बागांना बसला. यवतमाळ जिल्ह्यात महागाव तालुक्यात मंगळवारी वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस बरसला. या पावसानं शेकडो हेक्टरवरच्या केळी बागा उद्ध्वस्त झाल्या. तिकडे सोलापूरच्या मोहोळ तालुक्यात वादळी वारा, अवकाळी पावसाचं थैमान पाहायला मिळालं. त्यामुळे मोहोळ तालुक्यातील पाटकुल गावातील शेतकऱ्यांच्या केळी बागा जमीनदोस्त झाल्यात. त्यामुळे शेतकऱ्यांनी सरकारकडे मदतीची अपेक्षा व्यक्त केली आहे.
केळीचं प्रचंड चक्रीवादळामुळे नुकसान झालं, तरी यातली झीज भरून न निघणारी केळीची पिकाची शासनानं आम्हाला मदत द्यावी.
काढणीला आलेली केळीची बाग अवकाळी आणि वादळी वाऱ्यानं क्षणात भुईसपाट झाली. त्यामुळे या केळी बागायतदारांना सरकारकडून मदतीची अपेक्षा आहे. संपूर्ण राज्याला हादरवून सोडणाऱ्या छत्रपती संभाजीनगरमधील अवैध गर्भपाताच्या रॅकेटचा पर्दाफाश नुकताच करण्यात आला. एका इंजिनिअरिंगच्या तरुणीच्या घरात छापेमारी केल्यानंतर हे प्रकरण उघडकीस आलं. अवैध गर्भपाताच्या रॅकेटमध्ये आता जिल्ह्याबाहेरील आयुर्वेदिक डॉक्टरांसह काही बोगस डॉक्टर सक्रिय असल्याचं निष्पन्न झालंय.
अवैध गर्भपात रॅकेट प्रकरणी छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोडमधून डॉक्टर रोशन ढाकरेला अटक करण्यात आली. त्यानंतर पथकानं भोकरदनच्या संबंधित दवाखान्यात छापेमारी केली. आधी दहा वर्ष कंपाऊंडर आणि नंतर बोगस डॉक्टर बनलेला बालाजी तळेकर तसंच काकासाहेब खिकाळे या दोघांनी तिथून पळ काढला. गारखेड्यातील सविता आणि साक्षी थोरातला पकडल्यानंतरही तळेकरचे बोगस रुग्णालय सुरू होतं. मात्र सिल्लोडच्या डॉक्टर रोशन ढाकरेला अटक होताच बोगस डॉक्टर तळेकरनं त्याच्या रुग्णालयाला कुलूप लावून धूम ठोकली. या परिसरात पाहणी केली असता तिथं गर्भपातासाठी लागणारे जवळपास दोन हजार इंजेक्शन, गर्भपाताच्या किट्स आणि औषधांचा साठा जप्त केला. तसंच जाळलेले रिपोर्ट्स आढळले. या सगळ्या प्रकरणानंतर मंठा आणि बीडमधील काही संशयित डॉक्टर पसार झाले. त्यामुळे अवैध गर्भपात रॅकेटचे धागेदोरे पुन्हा एकदा बीडकडे जाण्याची शक्यता आहे. भारतीय सैन्याचा कणा असलेल्या लढाऊ हेलिकॉप्टर चालवणाऱ्या वैमानिकांच्या चाळीसाव्या तुकडीचा दीक्षांत सोहळा पार पडला. नाशिकच्या गांधीनगर इथल्या कॉम्बॅट एव्हिएशन स्कूलमध्ये हा सोहळा दिमाखात पार पडला. यावेळी चित्ता, चेतक, ध्रुव अशा लढाऊ हेलिकॉप्टरच्या प्रात्यक्षिकांच्या साक्षीनं उपस्थितांच्या डोळ्याचं अक्षरशः पारणं फिटलं. या सगळ्या बातम्यांसोबत बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा news eighteen lokmat.